नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी चित्रपटसृष्टीतील एक प्रसन्न हसतमुख चेहरा म्हणजे अभिनेते Prashant Damle. प्रशांत पुरुषोत्तम दामले. Prashant Damle यांचा जन्म 5 एप्रिल 1961 रोजी मुंबईत झाला. मराठी रंगभूमीवरील बहुरूपी अभिनेते म्हणून Prashant Damle यांची ओळख आहे. Prashant Damle हा नट म्हणजे मराठी नाटक घराघरात पोहोचवलेला, मराठी रंगभूमी जगलेला प्रसिद्ध अभिनेता. गेली 3 दशके मराठी रंगभूमीवर बुकिंगचा सम्राट म्हणून Prashant Damle यांची ओळख आहे. नाटक कोणतंही असो, ते प्रशांतच्या नावावर चालणारच ही खात्री निर्मात्याला असतेच असते. त्यांच्या या प्रदीर्घ कारकिर्दीत त्यांनी अनेक विक्रम केले. 6 नोव्हेंबरला षण्मुखानंद सभागृहात 12,500व्या प्रयोगाचा विक्रमी टप्पा त्यांनी गाठला आहे. हे नाटक होतं eka lagnachi dusari gosth. एका कलाकाराने इतके प्रयोग करण्याचं हे बहुधा एकमेव उदाहरण असावं. प्रशांत दामलेंनी या प्रवासात अनेक चढउतार पाहिले. एवढ्या वर्षाचा हा प्रवास निश्चितच सोपा नव्हता. 12,500व्या प्रयोगानिमित्त त्यांनी या कडूगोड आठवणींना उजाळा दिला. या प्रवासाविषयी त्यांनी जुन्या आठवणी सांगत लिहिलं होतं, 12,500व्या प्रयोगाचं लोक मला विचारतात, या टप्प्यावर मागे वळून पाहताना कसं वाटतंय वगैरे वगैरे. पण खरं सांगतो, हे एवढे प्रयोग कधी कसे झाले मला कळलंच नाही. मला नाटक करायचं आहे, लोकांना नाटक दाखवायचं आहे, एवढंच मला कळत होतं. तसा नाटकवाला होण्याचा घरून विरोधच होता. तेव्हा संगीत नाटकांचा भर ओसरत चालला होता. त्यामुळे आता नाटकांचं कसं होणार ही चर्चा सुरू झाली. पण तुम्हाला म्हणून सांगतो, ही चर्चा सतत होतच असते, परंतु नाटक आजवर थांबलेलं नाही. काळानुसार फक्त ते बदलत गेलं आणि हे जो जाणून असतो तो खरा नाटकवाला. पुढे त्यांनी एक खास किस्सा सांगितला. Prashant Damle म्हणतात की, आणि मग तो दिवस आला, 18 जानेवारी 2001. हा दिवस मी कधीच विसरणार नाही. या एकाच दिवसात मी 3 नाटकांचे 5 प्रयोग केले. प्रयोगाआधीची ती धावपळ, सहकलाकारांसोबत जुगलबंदी आणि प्रेक्षकांची दाद ह्या हव्याहव्याशा गोष्टी एकाच दिवसात 5 वेळा मिळाल्यावर सुख म्हणजे नक्की काय असतं हे विचारायलाच नको. वेगळीच धमाल होती ती. एका प्रयोगातून दुसऱ्या प्रयोगात जाताना त्याचे संवाद आणि विनोद आठवत जायचो. हे स्मरणशक्तीसाठी अवघड होतं, पण शरीरासाठीही होतं. रंगमंचावरचा प्रकाश आणि रसिकांच्या टाळ्या याने ते पेलण्याची ऊर्जा दिली. मात्र हा दिवस लक्षात आहे असं मी म्हणालो ते यासाठी नाही. हा एकच दिवस पुढची 2.5-3 वर्षाची अशांतता घेऊन आला. सगळीकडे नाव होत होतं, अभिनंदनाचा वर्षाव होत होता, पण मी अस्वस्थ होतो. एका दिवसात इतक्या वेळा घशाला ताण दिल्याने त्याला सूज आली होती. तोंडातून शब्द फुटणं मुश्किल झालं होतं. आवाज ही कोणत्याही नटाची सर्वात जमेची बाजू असते. विनोदी अभिनेत्याला तर आवाजाचा हुकमी वापर करावाच लागतो. मात्र त्या दिवसानंतर आता परत रंगमंचावर उभं राहता येईल असं वाटेनासं झालं होतं. म्हणाल ते उपचार केले. दरवेळी एखादा उपचार सुरू केला की आशा वाटायची. नाटकाचा तो जिवंत अनुभव परत घेता येईल असं वाटायचं आणि मग निराशाच पदरी यायची.
आयुर्वेदाच्या उपचारांनी हळूहळू जरा आवाज फुटू लागला. मी माझ्या आरोग्याबाबत सतर्क झालो. मला माहीत होतं, मी सगळ्यात आनंदी, चिंतामुक्त असतो ते स्टेजवर. ते परत मिळवायचं असेल तर आधी स्वतःची काळजी घ्यावी लागणार होती. मी प्राणायाम, सूर्यनमस्कार घालणं सुरू केलं. हा खूप मोठा धडा होता. कलाकार म्हणून तुम्ही सतत लोकांना दिसावं लागतं. तुमची विश्वासार्हता टिकवावी, वाढवावी लागते, याचं महत्त्व त्या काळात जाणवलं. एक विश्वविक्रम केला. मला खूप काही शिकवून गेला. साखर खाल्लेला रंगभूमीवरील विक्रमादित्य Prashant Damle. रंगभूमीवरील विक्रमादित्य, अचूक टायमिंगचा बादशहा, अभिनयात बाप माणूस, गाणं म्हणण्यात अव्वल अशा अनेक बिरुदावली ज्यांच्या बाबतीत सार्थ आहेत अशी व्यक्ती म्हणजे Prashant Damle. नाटकाचे तब्बल 12,500पेक्षा अधिक प्रयोग नावावर असलेले Prashant Damle यांची स्टेजवर केवळ उपस्थिती चैतन्य निर्माण करणारी असते. जागतिक विक्रम, 4 वेळा लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये त्यांची नोंद, सुमारे 40 वर्षांहून अधिक काळापासून रंगभूमी, सिनेमा, TV serials आणि रियालिटी शोजच्या माध्यमातून रसिकांना हसवणारे Prashant Damle आपल्या टायमिंगसाठी प्रसिद्ध आहेत. एकाच दिवशी सलग नाटकाचे 5 प्रयोग करून त्यांनी नवा विक्रम केलेला आहे. लहानपणापासून अभिनयाची आवड असणारे Prashant Damle यांना महाविद्यालयीन जीवनात व्यावसायिक नाटकात काम करण्याची संधी मिळाली. तेव्हापासून व्यावसायिक कामाला त्यांची सुरुवात झाली. ती आजपर्यंत अव्याहतपणे सुरू आहे. सुरुवातीच्या काळात चढ उताराला सामोरं जावं लागलं. बेस्टमध्ये नोकरी पत्करली, पण जेव्हा नाटक हिट होऊ लागलं त्यावेळी नोकरीला रामराम करत पूर्णवेळ अभिनयासाठी वाहून घेतलं. Prashant Damle यांच्या पत्नीचं नाव गौरी आहे. त्यांना चंदना आणि कंकना अशा 2 मुली असून दोघींचीही लग्न झाली आहेत. Prashant Damle यांच्या व्यावसायिक नाट्य कारकिर्दीची सुरुवात 1983 साली टुरटूर नाटकाद्वारे झाली. त्यात त्यांना एका मद्रासी माणसाची भूमिका करायला मिळाली होती. प्रशांत हे कोणत्याच बाजूने मद्रासी दिसत नसले तरीही भूमिका त्यांना करावी लागली. या नाटकात लक्ष्मीकांत बेर्डे, सुधीर जोशी यांच्यासारखे कसलेले कलावंत होते. मद्रासी माणसाच्या भूमिकेसाठी तोंडाला काळा रंग लावावा लागला होता. टुरटूरनंतर शाहीर साबळेंच्या महाराष्ट्राची लोकधारेसाठी मदतनीस म्हणून काम करायला सुरुवात केली. यामुळे गाण्यासाठी आवाज तयार झाल्याचं ते आवर्जून सांगतात. वर्ष 1985मध्ये त्यांचं मोरीची मावशी हे नाटक आलं. या नाटकात त्यांनी 2 गाणीही म्हटली. या नाटकातील टिंग टिंग टिंगाक हे गाणं खूप गाजलं. स्ट्रगल करत असताना नाट्यनिर्माता सुधीर भट यांनी त्यांच्या सुयोग प्रोडक्शनचे विनोदी नाटक ब्रह्मचारीसाठी प्रमुख भूमिका Prashant Damle यांना दिली. ब्रह्मचारी हे नाटक त्यांच्या कारकिर्दीतील मैलाचा दगड ठरलं. या नाटकाद्वारे ते पहिल्यांदा हिरो म्हणून लोकांच्या समोर आले. या नाटकात त्यांच्याबरोबर वर्षा उसगावकर होत्या. या नाटकात गाणीही होती. आचार्य अत्रेंची लग्नाची बेडी हे आणखी एक अजरामर नाटक त्यांनी केलं. या नाटकाचे सुमारे 385 प्रयोग झाले. gela madhav kunikade हे नाटक 5 सप्टेंबर 1992 रोजी सुरू झालं. वसंत सबनीस यांनी हे अप्रतिम नाटक लिहिलं होतं. हे नाटक तुफान गाजलं. या नाटकामुळे त्यांनी बेस्टची नोकरी सोडली. त्यामुळे नाटकावर त्यांना लक्ष केंद्रित करता आलं. त्यानंतर बेदुने 5 या नाटकात त्यांनी 4 वेगवेगळ्या भूमिका केल्या. हे अतिशय वेगवान नाटक असल्याने त्यांच्यासाठी ते मोठं आव्हान होतं.
चार दिवस प्रेमाचे हे नाटक रत्नाकर मतकरींनी अवघ्या 2 दिवसात लिहिलं. या नाटकात kavita lad, अरुण नलावडे, सविता प्रभुणे चारच जण काम करत होते. या नाटकाचे 1026 प्रयोग झाले. वर्ष 1994मध्ये गेला माधव प्रियतमा, चल काहीतरीच करू, बेदुने पाच या नाटकांचे धूमधडाक्यात प्रयोग सुरू झाले. त्यामुळे 365 दिवसांमध्ये 452 प्रयोग केले. हा एक लिम्का रेकॉर्ड झाला. 18 जानेवारी 2001 रोजी एकाच दिवशी 5 प्रयोग झाले. सकाळी 7 वाजता पहिला प्रयोग सुरू झाला. तो रात्री 11:15ला पाचव्या प्रयोगाचा पडदा पडला. हाही लिम्का बुक वर्ल्ड रेकॉर्ड झाला. यामध्ये गेला माधवचे 2 प्रयोग, एका लग्नाची 2 आणि चार दिवस प्रेमाचे 2 प्रयोगांचा समावेश होता. दिनांक 29 ऑगस्ट 2005मध्ये Prashant Damle यांच्या करिअरमधला 7777वा प्रयोग झाला. या प्रयोगाच्या निमित्ताने त्यांनी सामाजिक बांधिलकी जपत लातूर येथील भूकंप पीडितांसाठी 77,777 रुपयाचा धनादेश दिला होता. त्याचबरोबर नाट्यनिर्माता झाल्यावर त्यांनी त्यांचं आवडतं नाटक gela madhav kunikade हे नाटक पुन्हा रंगभूमीवर लॉन्च केलं. पुढचं पाऊल हा त्यांचा पहिला मराठी सिनेमा होता. राजदत्त यांनी तो दिग्दर्शित केला होता. झी मराठीवरील Aamhi Saare Khavayye हा त्यांचा कुकरी शो प्रचंड गाजला. 6 वर्षांहून अधिक काळ त्यांचा हा शो सुरू होता. 2013मध्ये मुंबईतील रवींद्र नाट्य मंदिरात त्यांनी केला gela madhav kunikade नाटकाचे जागतिक विक्रम केला. यावेळी त्यांनी आपल्या कारकिर्दीत तब्बल 10,700 प्रयोग केले होते. हा एक विक्रम होता. Prashant Damle हे केवळ अभिनेते किंवा गायक नाहीत, तर ते निर्माता देखील आहेत. त्यांनी Prashant Damle फॅन फाउंडेशन स्थापन केले असून त्या माध्यमातून ते सामाजिक कार्य देखील करतात. महाराष्ट्र शासनाच्या जलसंधारण योजनेसाठी त्यांनी 1 लाख रुपयांची देणगी दिली होती. सारेगमपाच्या मराठी सीझन 11च्या पर्वाचे सेलिब्रिटी सिंगिंग शोचं 2012चं जेतेपद त्यांनी पटकावलं. kavita lad बरोबर त्यांची केमिस्ट्री चांगलीच जुळली. दोघांनी मिळून बरीच नाटकं केली. सिनेमा आणि सिरियल्सही केल्या. kavita lad माझ्याप्रमाणे सिनियर असून एकाच वेळी ती एक काम करते. त्यामुळे आमचं ट्युनिंग जमलं, असं Prashant Damle यांनी एका मुलाखतीत सांगितलं. अनेक नाटकं, मालिका, सिनेमे आणि जाहिरातींमध्ये त्यांनी काम केलंय. रंगभूमीवर वेगवेगळ्या भूमिका साकारणारे Prashant Damle पहिल्याच भेटीत गौरी दामले यांच्या प्रेमात पडले होते. Prashant Damle यांच्या आयुष्यात पत्नी गौरी दामले यांनी महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. Prashant Damle यांच्या सुखी संसाराचं रहस्य काय? Prashant Damle म्हणाले, मला वाटतं वैयक्तिक आयुष्यात सगळे नियम व अटी लागू होऊ शकत नाहीत, पण नियम आणि अटी डोक्यात असायला हव्यात. कोणत्या वेळी पतीसोबत कोणती गोष्ट बोलायची, ती कशा पद्धतीने बोलायचं याचं अचूक टायमिंग असायला हवं. एकमेकांसोबत जास्तीत जास्त वेळ घालवणं गरजेचं असतं. Prashant Damle एक दिलखुलास व्यक्तिमत्व आहेत. आजवर त्यांनी 10,000पेक्षा अधिक नाटके, 40हून अधिक सिनेमे आणि 25 मराठी मालिकांमध्ये काम केलं आहे. त्यांच्या नावावर 5 लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड देखील आहेत. Prashant दामलेंना बालपणापासून अभिनयाची गोडी होती. त्यामुळे शाळेत असताना त्यांनी आंतरशालेय नाटुकल्यांमध्ये काम करायला सुरुवात केली. नाटकात काम करण्यासोबत अनेक दर्जेदार नाटकांची निर्मिती देखील त्यांनी केलेली आहे.
त्यांना महाराष्ट्र राज्य पुरस्कार, नाट्यदर्पण पुरस्कार तसेच अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेलं आहे. लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये त्यांच्या नावावर तब्बल 5 रेकॉर्ड्स नोंदले गेले आहेत. यामध्ये 24 डिसेंबर 1995 रोजी एकाच दिवशी 3 वेगवेगळ्या नाटकांचे 4 प्रयोग, 1995मध्ये 365 दिवसात 452 प्रयोग, 1996मध्ये 365 दिवसात 469 प्रयोग, 18 जानेवारीला 2001 रोजी एकाच दिवशी 3 नाटकांचे 5 प्रयोग आणि आतापर्यंत एकूण 12,000 नाट्यप्रयोग हे विक्रम समाविष्ट आहेत. नाटक, चित्रपट, मालिका आणि रियालिटी शो या सर्व माध्यमांमध्ये त्यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक माणसावर या अभिनेत्यांनी भुरळ घातली. आपल्या कारकिर्दीमध्ये प्रशांतजींनी असंख्य मराठी नाटक, दूरचित्रवाणी मालिकांमध्ये काम केलेलं आहे. मराठी नाट्यसृष्टीतील ते एक मोठे कलाकार आहेत. त्यांच्या आत्तापर्यंतच्या करिअरमध्ये त्यांना विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. नाटकाच्या माध्यमातून रसिक प्रेक्षकांवर मोहिनी घालणाऱ्या प्रशांत दामलेंचे नवे नाटक सारखं काहीतरी होतंय रंगभूमीवर दाखल झालं. नात्यातल्या गोडव्याची आणि थोड्या तिखटपणाची मजेशीर नोकझोक या नाटकात पाहायला मिळते. गौरी थिएटर्स निर्मित आणि Prashant Damle फॅन फाउंडेशन प्रकाशित हे धमाल विनोदी नाटक प्रेक्षकांच्या भेटीला त्यांनी आणलं. या नाटकामधून Prashant Damle आणि वर्षा उसगावकर यांची जोडी तब्बल 36 वर्षांनी एकत्र आली होती. ही सुपरहिट जोडी या नाटकात मुख्य भूमिकेत पाहायला मिळाली. या नाटकाचं लेखन दिग्दर्शन अभिनेता संकर्षण कऱ्हाडेने केलेलं आहे. या नाटकाद्वारे संकर्षणने पहिल्यांदा दिग्दर्शन क्षेत्रात पदार्पण केलं. मला सर्वात जास्त काय आवडत नाही तर कामात कपटीपणा, लोकांचा खोटेपणा आणि असमाधानकारक कामगिरी. मला सर्वात जास्त काय आवडतं? मला उंची गाठायला आवडतं. उच्च क्षमतेपेक्षा जास्त असणं मला आवडतं. माझे प्रेरणादायी राजा गोसावी, अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, सुधीर जोशी. माझं जीवन घोषवाक्य, सकारात्मक विचार करा तरच तुम्ही यशस्वी व्हाल. आयुष्यातील माझं स्वप्न म्हणजे लोकांना सर्व वेळ हसवणं. मला त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहायचा आहे. माझ्या फॅन फाउंडेशनच्या माध्यमातून हे स्वप्न मी साकार करणार आहे. तरुण आणि महत्त्वाकांक्षी कलाकारांना माझा संदेश, जीवनात संयम बाळगणे अत्यंत महत्त्वाचं आहे. असे केल्याने आत्मविश्वास वाढतो. कठोर परिश्रम आणि प्रामाणिकपणा तुम्हाला शेवटी फलदायी ठरेल. एखाद्याला ज्या गोष्टी करण्याची इच्छा आहे त्या प्रत्येक गोष्टीत दृढ असणं आवश्यक आहे. प्रामाणिक प्रयत्न यशाचा मार्ग दाखवू शकतात. कोणताही शॉर्टकट घेण्याचा टाळा. प्रत्येकाला त्याच्या किंवा तिच्या कामातील सर्व गोष्टींची परिपूर्ण माहिती असणे आवश्यक असतं. Prashant Damle यांना काय आवडतं? चित्रपट कागज के फूल, नाटक gela madhav kunikade, चार दिवस प्रेमाचे, अभिनेता देव आनंद, संजीव कुमार, अभिनेत्री मधुबाला नूतन, गायक मोहम्मद रफी यांची सर्व गाणी. सह अभिनेता अतुल परचुरे, विनय येडेकर, स्टेज अभिनेत्री Swati Chitnis, restaurant Nebula, Shivaji Park, Mumbai. अन्न शाकाहार, गरम आणि मसालेदार काहीही. पुस्तक सिंहासन.
मराठी रंगभूमीवरील त्यांचा सहज वावर, त्यांची विनोदी अभिनयशैली लक्षात घेऊन त्यांच्या अभिनय चातुर्याची दखल घेऊन निर्माता विनय नेवाळकर यांच्या पुढचं पाऊल या चित्रपटाद्वारे त्यांना चित्रपटामध्ये पहिला ब्रेक मिळाला होता आणि त्यांची चित्रपट कारकीर्द सुरू झाली. त्यानंतर 1987मध्ये आनंदी आनंद हा चित्रपट त्यांना मिळाला. सवत माझी लाडकी, पसंत आहे मुलगी, इनामिना डिका, आत्मविश्वास, तू तिथं मी, बापरे बाप, चल गंमत करू, मुंबई पुणे मुंबई 3 या चित्रपटांचा यात समावेश आहे. त्यांनी इंडस्ट्रीतील मोठ्या दिग्गज कलाकारांसोबत काम केलं आणि काही सर्वकालीन प्रसिद्ध चित्रपटांमध्ये देखील भूमिका साकारल्या. Prashant Damle यांनी 2012मध्ये चित्रपट उद्योगात येऊ पाहणाऱ्या तरुण नवोदितांना व्यावसायिक अभिनयाचे प्रशिक्षण मिळावे आणि त्यांच्यातील अभिनय कौशल्य विकसित व्हावं यासाठी त्यांनी पुण्यात Theatre School of Performing Art T School Institute सुरू केलं आहे. यामार्फत अनेक नवोदित कलाकार ते घडवत आहेत. मराठी कलाकारांचा दिवाळी दसरा मानला जाणारा अखिल भारतीय नाट्य संमेलन 2024ला सुरुवात झाली आहे. यंदा अखिल भारतीय नाट्य संमेलनाचं 100रावं वर्ष आहे. यंदाच्या नाट्य संमेलनाचं अध्यक्षपद रंगमंचाचे बादशहा अभिनेता Prashant Damle यांच्याकडे सोपवण्यात आलं आहे. या ऐतिहासिक नाट्यसंमेलनाचं अध्यक्षपद भूषवल्यानंतर Prashant Damle यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. 100व्या नाट्यसंमेलनात पहिल्यांदा अध्यक्षपद मिळाल्याने मला मुख्यमंत्री झाल्यासारखं वाटते, अशी प्रतिक्रिया Prashant Damle यांनी दिली होती. आम्ही सगळेच कलाकार मंडळी 3-3 तास नाटकासाठी रंगमंचावर असतो, पण अगदी 24 तास 365 दिवस अभिनय करणारी मंडळीही मंचावर आहेत. त्यांच्या कार्याला सलाम आहे. रसिक प्रेक्षकांनी पुढच्या पिढी नाटकाचा गोडवा निर्माण करायला हवा, असं मत Prashant Damle यांनी व्यक्त केलं. Prashant Damle या अष्टपैलू अभिनेत्याबद्दल बोलू तेवढं कमीच आहे. तूर्तास एवढंच. Prashant Damle हा नट म्हणजे मराठी नाटक घराघरात पोहोचवलेला, मराठी रंगभूमी जगलेला प्रसिद्ध अभिनेता. गेली 3 दशके मराठी रंगभूमीवर बुकिंगचा सम्राट म्हणून Prashant Damle यांची ओळख आहे. Prashant Damle यांना पुढील वाटचालीस असंख्य असंख्य शुभेच्छा.